पळशी झाशी येथील त्या पूजेबद्दल जाहीर खुलासा अभयसिंह मारोडे. संग्रामपूर तालुक्यातील दोन दिवसा अगोदर पळशी झाशी इथे ज्या पूजेसंदर्भात करणी किंवा अघोरी पूजा असा उल्लेख झाला होता त्याबद्दल खरी माहिती अशी की ती कुठल्याही प्रकारची करणी किंवा अघोरी पूजा नसून गावातील एका कुटुंबाने आपल्या घराच्या वास्तुशांतीचा नैवेद्य त्या पाण्याच्या टाकीजवळ नेऊन ठेवला होता. मात्र ही बाब काही ग्रामस्थांना माहिती नसल्यामुळे आणि त्या संदर्भात त्यांच्या मनात भीती निर्माण झाल्यामुळे त्यांना हा प्रकार टाकीचे पूजन केल्यासंदर्भात भासला किंवा करणी केल्यागत वाटला. मात्र प्राप्त माहितीनुसार ही कुठल्याही प्रकारची करणी किंवा अघोरी विद्या नसून तो एक पूजेचा नैवेद्य होता. हा करता जाहीर खुलासा. Surya Marathi news bureau report, Sangrampur, Buldhana.
दोन दिवसाअगोदर पळशी झाशी येथील विजे पूजेसंदर्भात जी बातमी, अंधश्रद्धेबाबत बातमी व्हायरल होत आहे, त्याबाबत एक जाहीर खुलासा करणं मी अपेक्षित समजतो. ती पूजा नस म्हणजे ती कुठल्याही प्रकारची करणी, अघोरी विद्या अघोरी विद्या वगैरे आणि पूजा नसून ती गावात एका कुटुंबाने वास्तुशांतीची वास्तुशांती केली होती आणि त्या वास्तुशांतीची केलेला तो नैवेद्य तो त्यांनी पाण्याच्या ठिकाणी ठेवला होता. मात्र काही गावकऱ्यांमध्ये या सगळ्या गोष्टीबद्दल कुठलीही माहिती नव्हती आणि माहिती नसल्यामुळे बऱ्याचशा लोकांना त्याबद्दल भीती निर्माण झाली होती. ज्या प्रमाणात काही लोकांच्या मनात कुतूहल निर्माण झालं होतं, त्याच प्रमाणात काही लोकांच्या मनात या संदर्भात प्रचंड भीती निर्माण झाली होती. थोडा वेळ वातावरण सगळं गावातलं बिघडलं होतं, म्हणजे बिघडलं म्हटल्यापेक्षा गावात थोडी भीती निर्माण झाली होती किंवा कदाचित हा करणीसारखा प्रकार तर नाही ना. आणि म्हणूनच ज्या काही लोकांनी आम्हाला ही माहिती दिली त्या लोकांना गावात पूजा होती हा प्रकार माहीत नाही, त्यामुळे गावकऱ्यांनी घाबरून जातात. आणि सोशल मीडियावरील किंवा सगळ्या प्रसार प्रचार माध्यमांना माझं सांगणं राहील की हा त्या संदर्भातला खुलासा आहे की ती कुठल्याही प्रकारची करणी किंवा अघोरी पूजा नसून ती गावात एका वास्तुशांतीसाठी केलेली पूजा होती आणि तो नैवेद्य त्यांनी पाण्याच्या ठिकाणी नेऊन ठेवला होता. या सगळ्या छोट्याशा गावकऱ्यांच्या गैरसमजातून ह्या सगळ्या अशा बाबी, चुकीच्या बाबी समोर येतात आणि या चुकीच्या बाबींमुळे काही लोकांना नाहक त्रास होतो आणि हा त्रास होऊ नये याकरिता हा जाहीर खुलासा करणं मी अपेक्षित समजतो. धन्यवाद.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या सूर्या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.